पाचगणीतील रमणीय परिसरात कार्यशाळेची सुरुवात झाली. गेटमधून आत प्रवेश करताच उजव्या बाजूला मंदिर आणि आजूबाजूला हरिण, वाघ, सिंह, हत्ती यांची आकर्षक शिल्पे जणू सहभागींचे स्वागत करत होते. रिसेप्शन हॉलमध्ये आम्ही पोचलो. रिसेप्शन हॉलमध्ये ध्यानस्थ मुद्रा असलेली मूर्ती, तिचा संदेश होता, एकाग्रता ठेवा, लक्ष केंद्रित करा, शिकणं आपोआप घडतं. सभागृहात पंचवीस राऊंड टेबल्स व मोठा स्क्रीन सजवला होता. कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तीन जिल्ह्यातील संगणक प्रशिक्षक येथे एकत्रित जमणार होते. यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे समन्वयक सचिन सरांनी प्रत्येक सहभागीला रूमची किल्ली दिली. तीन जणांची सोयीची लक्झरी रूम पाहून सर्वांनी समाधानाने मुक्कामाची तयारी केली आणि थोडा वेळ विश्रांती घेतली. जिल्ह्याचे समन्वयक श्री सचिन सर यांनी स्वतः सर्व रूमची प्रत्यक्ष पाहणी करून सहभागींची व्यवस्था केली. कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार माननीय अनिल गावंडे सर यांनी कार्यक्रमाची सुरुवात स्वागत व मान्यवरांच्या परिचयाने केली.
गेस्टचं welcome करूया आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करूया.
अतुल पतोडे सर आपण चांगल्या पद्धतीनं बिझनेस इफेक्ट पद्धतीनं कशा पद्धतीनं प्रोग्राम करता येईल याकरता गाईड करणार आहेत माननीय अतुल पतोडे सर.
यानंतर दिवसाचे पहिले सत्र सुरू झाले, ए I training. माननीय विनायक कदम सरांनी चॅट जी पी टी सारखा ए आय टूलचा वापर किती महत्त्वाचा आहे हे त्यांनी समजावून सांगितले. आजच्या काळात प्रत्येकाने स्वतःला ए I tools वापरता यायला हवे असे ठामपणे संदेश त्यांनी दिला. तसेच एम एस आय टी आणि क्लिक कोर्सेस विद्यार्थ्यांच्या दृष्टीने तसेच व्यवसायाच्या दृष्टीने किती महत्त्वाचे आहेत हेही त्यांनी अधोरेखित केले. त्यांचे विचार ऐकताना सर्व सहभागी नवीन उमेदीने प्रेरित झाले.
ए I training संपल्यानंतर सर्व सहभागींचे लक्ष वेधून घेणारे मार्गदर्शन झाले. M K C L R L C व सनबीम कराडचे श्री सारंग पाटील सर यांनी आपल्या अनुभवातून सांगितले. प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी ए आय सारखी साधने प्रत्यक्ष वापरून दाखवणे किती महत्त्वाचे आहे हे अधोरेखित केले.
जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम। कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती।
यानंतर एम के सी एलचे माननीय अतुल सर यांनी मंचावर येऊन सर्वांना प्रेरणादायी संदेश दिला. प्रशिक्षकांनी स्वतः ए I tool शिकवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे हे महत्त्वाचे सांगितले आणि एम के सी एलकडून येणाऱ्या नव्या उपक्रमाची माहिती दिली. माननीय विनायक कदम सरांनी नेटवर्कचे महत्त्व प्रभावी पद्धतीने समजावून सांगितले. एकमेकांना साथ देत गुण्यागोविंदानं राहिलं तर आपला प्रवास किती सहज व यशस्वी होतो याचे प्रात्यक्षिक उदाहरण त्यांनी अतिशय प्रभावीपणे मांडलं. त्यांच्या या संदेशातून एकता हीच खरी ताकद आहे ही जाणीव प्रत्येक सहभागींच्या मनात घट्ट रुजली.
तुम्ही लावा, मी बोलणार. झालं का? असाही झालं आपापल्या टेबलवर? आता तुमच्यातलं एक नॉमिनेट करा. टेबलवरचे आपापले एक एक जण नॉमिनेट करायचं आहे. मी प्रत्येकाला जे जे नॉमिनेटेड असतील इथे बोलवणार आहे. ओके, चला, तुमचं कोण आहे? एक जण या पटापट पटापट, आपल्याजवळ वेळ नाही आहे. नेक्स्ट टेबल, तुमचं कोण नॉमिनेट केले? एका टेबलचा एकच पाच प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला येस आणि नो मध्येच द्यायचं आहे. रेडी? माईक जवळ ठेवा, ज्याला उत्तर आलं त्यांना पटकन द्यायचं. सगळ्यात सोपा प्रश्न विचारतो. एमकेसीएल ची स्थापना कधी झाली?
दोन हजार एक साली, तीस हजार दोन हजार.
दोन हजार एक. ओके. एएलसी मान्यता देण्याचा अधिकार फक्त एमकेसीएल ला आहे. Yes or no?
Yes.
Yes. प्रत्येक एएलसी ला आरएलसी कडे मंथली रिपोर्ट सबमिट करावा लागतो. चूक बरोबर?
नो.
लवकर. चूक आहे का बरोबर आहे?
नो.
रिपोर्ट सबमिट करावा लागतो का? कधी बोलणार तुम्ही? फास्टेस्ट मध्ये चालले. हम्म?
एल सी मध्ये प्रवेश प्रक्रिया फक्त MKCL च्या पोर्टलवरूनच होते. Yes or no?
Yes.
Yes. R L C चे काम म्हणजे मार्गदर्शन आणि ऑब्झर्वेशन एवढंच आहे. Yes or no? No. चला, यांचे पाच प्रश्नापैकी एक चार प्रश्न बरोबर आले, एक चुकीचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. त्यासाठी मी अतुल सरांना स्टेजवर बोलावतो. पाच पैकी चार उत्तर दिल्यामुळे दोघांनाही बक्षीस देणार. अतुल सरांच्या हस्ते दोघांना एक बक्षीस देणार. Next group. Okay, thank you.
Thank you sir.
याच्यामध्ये दुबईचं तिकीट आहे, लिहिलेलं आहे खाली.
आपल्या सर्व एल सी बांधव, एल एल सी सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या वतीनं मी अतुल सर आणि विनायक सरांना विनंती करतो की अ, सरांचे धन्यवाद आपण मानूयात आणि दीपक सर, आपणही वरती यावं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अतिशय सुंदर असं नियोजन, अशा प्रकारचं आयोजन आपल्या मध्ये झालेलं आहे. धन्यवाद सर.
रेडी? सगळ्यांनी ऐकायचं आहे बघा, सगळ्यांचाच प्रश्न कदाचित ओळखीचा असेल. MKCL चं नेटवर्क चालू झालं तेव्हा एल एल सी ची सुरुवात किती, कोण्या वर्षी झाली? MKCL चं नेटवर्क आपलं जे सुरू झालंय त्यात एल एल सी ची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली?
दोन हजार एक. दोन हजार एक.
चुकीचं आहे. ओके, त्यानंतर सेम विभागीय म्हणजे आर एल सी ची सुरुवात कधी झाली?
दोन हजार एक.
नाही. नेक्स्ट, तालुकास्तरीय आपण टी एल सी स्थापन केली, ते कोण्या वर्षी झाले?
दोन हजार चार.
रॉंग. बर, M K C L, R L C, L L C, S B O यांच्यात कॉमन काय आहे? M K C L, R L C, L L C, S B O हे काय कॉमन? एल सी चं कनेक्शन काय आहे? कोऑर्डिनेशन, बरोबर. विद्यार्थी जर इंटरनल परीक्षेत फेल झाला आणि फायनल परीक्षेत पास झाला तर त्याला सर्टिफिकेट मिळणार का?
नाही.
नाही मिळणार.
एक्झामला इलिजिबलच होणार नाही.
Okay, great, thank you. या अतुल सर.
पाच पैकी दोन प्रश्नाचे उत्तर त्यांनी करेक्ट दिले आहे, तरी पण त्यांचं मी अभिनंदन करतो आणि दीपक सरांनी त्यांना गिफ्ट देऊन त्यांचा सन्मान करा. नेक्स्ट टेबल तयार राहा. नेक्स्ट टेबल, तुमच्यापैकी कोण रेडी? विचारू. M S C I T हा I T literacy flagship M K C एलचं आहे. Flagship M S C I T M K C एलचा flagship course programme आहे.
Yes.
Yes. A L सीचा लॉंग फॉर्म काय?
Learning center.
Mic मध्ये बोला.
Authorized learning center.
Okay. R L सीचा लॉंग फॉर्म काय?
Regional
Yes. M K C L is the promoted by Government of Maharashtra. Yes or no?
Yes. No, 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 no.
Wrong. M S C I T ची एक्झाम कंडक्टेड हे ऑनलाईन होती. Yes or no?
Yes. No, no, no.
ठीक आहे. पाच पैकी फक्त यांचे तीन प्रश्न बरोबर आले. चार. येस नो, दोघात येस नो नसतं, दोन पैकी एकच आहे येस किंवा नो. <laughs> चला नेक्स्ट या विकाय विनायक सर या.
蓝牙连接成功。
D J
蓝牙断开。
Next table, next table. Silent silent please. सुरू करूया. माईक मध्ये बोलायचा. एमकेसीएल चे एकूण इराचे तीन व्हर्जन आहे, बरोबर आहे का? Fast.
Yes, yes.
MKCL चे एकूण सोलार व्हर्जन तीन आहे.
Yes.
MKCL ला पेमेंट करताना जीपे, फोन पे याद्वारे पेमेंट करता येते.
Yes.
Solar three point zero मध्ये पेमेंट करता येते का?
Yes.
M S C I टीचे ऍडमिशन कन्फर्म केल्यावर एक्झाम इव्हेंट बदलता येतो का?
नो.
करेक्ट. पाचही आन्सर करेक्ट आले आहेत. अभिनंदन. नेक्स्ट या अतुल सर, या तुम्ही. अभिनंदन. एएलसीचं रजिस्ट्रेशन विदाउट टीपी करता येते?
नाही.
करेक्ट. एक एएलसी MKCL चे सर्व कोर्सेस रन करू शकतो?
हो, मान्यता असेल.
जिल्ह्यातील प्रत्येक एएलसी ला सॅटेलाइट सेंटर घेता येते?
हो.
येस. एक एएलसी वर्षभरात सात एक्झाम इव्हेंट कंडक्ट करू शकतो, बरोबर?
ऍडमिशन असेल.
येस. विद्यार्थ्याचा डेटा करेक्शन आणि व्हेरीफाय करण्याची जबाबदारी कोणाची आहे?
A L C A L C coordinator.
A L C. Correct. पाच आन्सर करणे या. अभिनंदन. नेक्स्ट नेक्स्ट लेडीज ग्रुप राहिला तिकडचे दोन. चला पटापट नाव घेऊ. रेडी?
Yes.
ज्यांना उत्तर देते त्यांच्या समोर माईक करा. इरा ब्राउझर हा MKCL ने विकसित केलेला आहे का?
Yes.
Yes. Okay. इरा ब्राउझर फक्त मोबाईलसाठीच उपलब्ध आहे?
नो.
इरा ब्राउझरमध्ये विद्यार्थ्यांना कोर्स इंटरॅक्टिव्ह पद्धतीने शिकता येतात का?
Yes.
इरा ब्राउझर गुगल क्रोम सारखेच वेब ब्राउझर आहे का?
नाही.
इरा ब्राउझरमध्ये कोर्स ऍक्सेस करण्यासाठी इंटरनेट स्पीड महत्वाची नसते का?
असते, स्पीड असते.
Correct. Thank you.
रुचकर जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर सर्व केंद्रप्रमुख आणि मान्यवरांनी एकमेकांशी संवाद साधला, गप्पागोष्टी केल्या. त्यानंतर आनंददायी वातावरणात एम के सी एल पदाधिकारी आणि केंद्रप्रमुख यांच्यासोबत छायाचित्रे घेतली. या सुंदर क्षणाची नोंद ग्रुप फोटोमध्ये कायमची जपली गेली. त्यानंतर सुरू झाली गायन आणि नृत्याची रंगतदार मैफिल. हास्य, विनोद, गप्पा आणि तालबद्ध नृत्याने वातावरण रंगून गेले. हॉल उत्साह, आनंद आणि ऊर्जेने दुमदुमून गेला. या सांस्कृतिक मैफिलीतून टीम स्पिरिट, एकोप्याची भावना आणि आनंद वाटून घेण्याची भावना अधिक दृढ झाली.
आनंदाची अन तृप्तीची शांत सावली इथे मिळे. जग दोघांचे असे रचू की स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. प्रीतीच झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमांच सर्वांगी गेले मी न्हाऊनी, रोमांच सर्वांगी गेले मी न्हाऊनी, प्रीतीच झुळझुळ पाणी.
पास में धरती को, पास में धरती को, मेरा मन तरसाए, कोई तो छू जाए. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए. मिले मेरे अंबर पर चांद जब छाए, प्यार बरसाए, हम तरसाए.
सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
कोल्हापूर, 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 माझं कोल्हापूर.
हो हो मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया.
दुनिया के उड़ते पंछी रे, अखियों में आजा साथी रे, रारी रारी ओ रारी रे, रारी रारी ओ रारी रे.
मेरे बारे में तन्हाई में गिर जाओगे और भी मेरी परछाई में, सोचोगे जब मेरे बारे में तन्हाई में, गिर जाओगे और भी मेरी परछाई में, ओ दिल मचल जाएगा, प्यार हो जाएगा, दिल भर मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा, वो पल में पिघल जाओगे. छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने इशारा. मेरे गीतों में तुझे ढूंढे जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा सारा, छूकर मेरे मन को किया तूने
का इशारा, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यार तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
Once more. कार्यकर्त्यांनी थोडं पुढे पुढे स्पीकर घेऊन नाचशील. स्पीकरच्या समोर वाजवा, स्पीकरच्या समोर. सब पेट्रोल का कमाल है. आता तर आता झालंय. आता वाईला जाऊया. झाले झिंग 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 झिंग.
वाईचं पेट्रोल संपले. व्हिडिओ काढा, मॅडमला पाठवा. कोल्हापूर, कोल्हापूर.
अरे, एकच लावा ना कोणतं तरी.
दुसऱ्या दिवशी सकाळी काही केंद्रप्रमुखांनी दिवसाची सुरुवात जिममधून केली, तर काहींनी व्यायामानंतर स्विमिंगचा आनंद घेतला.
त्यानंतर सगळ्यांनी एकत्र येऊन स्वादिष्ट नाश्ता केला. नाश्त्यानंतर सर्व केंद्रप्रमुख प्रस्थानाच्या मार्गावर निघाले. M K C L R L C L L C यांनी पाचगणी येथे आयोजित हा दोन दिवसाचा प्रवास केवळ प्रशिक्षणाचा नव्हता, तर एकमेकांना जाणून घेण्याचा, शिकण्याचा आणि पुढे जा जाण्याचा होता. आणि म्हणूनच शिकणं इथं संपत नाही, तर नवी सुरुवात होते. धन्यवाद.